चालणार नाही. त्या वाडी वस्तीवरच्या घराघरातल्या वडीलधाऱ्या माता भगिनींना समजून सांगण्याची जबाबदारी तुमची आहे. 8 नंबरला अजून एक नाव आहे, बाबासाहेब गणपत देशमुख. याची जवळा आणि घेरडी गटामध्ये त्यांच्या प्रचाराच्या गाड्या फिरतायत आणि गणपत बाबांच्या वारसाला हात गाडा समोरील चिन्ह बटन दाबून मतदान करा म्हणून फिरतायत. ज्यावेळेस पराभव समोर दिसला जातो त्यावेळेस अशा प्रकारच्या खोड्या केल्या जातात. पण मला खात्री आहे की ज्या माणसाने तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या 3-3 4-4 पिढ्यांची सेवा करत असताना तुम्हाला तर हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. रात्री अपरात्री ज्या ज्या वेळेस या वाडीतील या गावातील गोरगरीब नागरिक कामाच्या निमित्ताने आबासाहेबांच्या बंगल्यावर जात होते, त्या त्यावेळेस आबासाहेबांनी स्वतःच्या हाताने कुलूप उघडलेले तुम्ही पाहिलं असणार आहे. स्वतःच्या हाताने तुमचा पाहुणचार केलेला आहे. आज तुम्हावर सर्वांवरती एक नैतिक जबाबदारी पडलेली आहे. आणि मग जी लोक चुकीच्या माध्यमातून चुकीचा प्रचार करतात त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. पाणी आणलं म्हणून सांगतात, खरंच पाणी आणलंय का याचा खुलासा मला तुम्हाला करावा वाटत नाही, कारण तुम्ही सर्वजण सुज्ञ नागरिक आहात. स्वर्गीय आबासाहेबांनी तुम्हा सर्वांना घेऊन नागनाथअण्णा नायकवाडींच्या मार्गदर्शनाखाली पाणी परिषदा घेतल्या आणि त्यानंतर टेंभू आणि म्हैसाळची योजना वास्तवात आणली. बराचसा भाग आपल्या भागातला अजून वंचित आहे. 5 वर्षात ह्यांना जर पाणी आणलं असतं या दोघांनी मिळून तर इथला भाग वंचित राहिला नसता. 5000 कोटीचा विकास केला म्हणून सांगतात. दोघं एकाच गाडीत फिरत होते. दोघांनी मागच्या 5 वर्षामध्ये तालुक्याचा कारभार बघितलेला आहे. जवळाला यायला तर रस्ता नीट आहे काय? हाय. तर कडलाचे आमचे सहकारी बसलेले आहेत. कडलाच्या चौकात गुडघे एवढे खड्डे आहेत. तिकडे मौदाला ज्यावेळेस रस्त्याला गाडी लागते, गाडी खडांग खुडूंग खडांग खुडूंग करत करत मौद लागते.
जर विकासच करायचा असता तर स्वतःच्या घराकडे येणारा पहिला रस्ता चांगला केला असता. ज्या लोकांना स्वतःच्या घराकडे येणारा रस्ता करता आला नाही आणि दोघे दोघं सांगते मिळून आम्ही या तालुक्याचा विकास केला. असू द्या, आपण मान सन्मानच ठेवायचा, ज्येष्ठ आहेत ते. आपण ही निवडणूक लढतोय. लढत असताना काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांनी, त्याचबरोबर MIM, Rasap, Vanchit Bahujan Aghadi, Raju शेट्टींचा पक्ष, बुद्ध भीमराज प्रतिष्ठान, होलार समाज, उमाजी नाईक समाज, सेक्युलर मुवमेंट, ललित बाबरांची संघटना, अशा अनेक लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं, तिकडे लक्ष देणं आहे, पुढे बघा. उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक वाच्यता केली की अपक्ष उमेदवारांनी मत खाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सहकार्य करू नये. आपण त्यांच्यावर बोलणे इतके मोठे नाही, पण तुम्हाला एवढंच सांगतो, हा शेतकरी कामगार पक्ष 77 वर्ष झालं स्थापन होऊन आणि माझा फॉर्म भरताना भाई जयंत पाटलांच्या सहीची एबी फॉर्म माझ्या फॉर्मला जोडलेला आहे. वाईट याच वाटतं की अपक्ष म्हणतात आपल्याला, हिनवलं जातंय, हिनवलं. मत खाणारा आमचा पक्ष नाही, मताधिक्याने निवडून येणारी ही परंपरा 60 वर्षाची आहे. या गावात पुढच्या 5 दिवसामध्ये दमदाटी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मतदाना दिवशी बूथ केंद्रावरती भांडणं काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण तुम्हा सर्वांना एकच विश्वास देतो, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची जबाबदारी आम्ही सर्वजण घेतोय.
गावामध्ये मला तालुक्यात लोक सांगतात, जवळ्यात बोगस होईल म्हणतेत, पण आमच्या सोबत घुले सरकारांच्या घरातला एक वाघ आहे. बादरांनो, बोगस करायचं धाडस तर करून दाखवा. महाविकास आघाडीची एक पंचसूत्री कार्यक्रम आहे आणि ज्यावेळेस निवडणूक पार पडेल, निकाल लागेल आणि महाविकास आघाडीचं ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस त्या पंचसूत्रीचं अवलंबन होणार आहे. त्याच्यामध्ये काय आहे माहित आहे का? आता आमच्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिलेले आहेत, आम्ही 3000 रुपये देणार आहोत. महिलांना आज एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं जाते. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल, महिलांना मोफत प्रवास केला जाईल. 3 लाखापर्यंत कर्ज बळीराजाचं माफ केलं जाईल. जो कर्जदार आहे नियमित कर्ज घेतो आणि नियमित वापस करतो मुदतीच्या अगोदर, तशा बळीराजांना वर्षाकाठी 50,000 रुपयेचं अनुदान दिलं जाईल. आज महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून 5 लाखाचा निधी मिळतो, पण ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल 23 तारखेनंतर, त्यावेळेस त्याची 5 लाखावरून 25 लाखापर्यंत ती मुदत तुम्हाला दिली जाईल, ते अनुदान तुम्हाला दिलं जाईल. ही निवडणूक शेतकरी कामगार पक्ष का लढतोय? तर तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या 3-3 4-4 पिढ्यांनी हा तालुका आणि मतदारसंघ एक निष्ठावंतांचा तालुका म्हणून महाराष्ट्राला ओळख दिलेली आहे आणि तीच ओळख आपल्याला अशीच ठेवायची आहे. त्या निष्ठेसाठी आपण ही लढाई लढतोय. गोरगरीब दीनदलित कष्टकऱ्यांच्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे.
माता भगिनींना चांगली संरक्षण मिळालं पाहिजे, शेतीला वेळेत पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. या दोघांनी 5 वर्षात या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा सत्ता पाहिली, कारभार पाहिला. इथं उपस्थित असणाऱ्या तुम्हा सर्वांना माझा प्रश्न आहे, या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपल्या किती कुटुंबातल्या माता भगिनींचा नॉर्मल डिलिव्हरी झाले मला सांगा, आहे का कुणी? या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, उपकेंद्रांमध्ये तालुक्यातल्या नॉर्मल डिलिव्हरी होणं ही शासनाने दिलेली सुविधा आहे. जर यांना यांच्या गावात आणि पंचक्रोशीतल्या कुटुंबातल्या माता भगिनींना ती सुविधा देता येत नसेल मागच्या 5 वर्षात, तर हे काय विकास करणार आहेत आणि हे काय त्याची सेवा करणार आहेत? निश्चितपणे भविष्य काळामध्ये आरोग्य केंद्रात आणि उपकेंद्रातल्या सर्व सुविधा दिल्या जातील. हा विश्वास शेतकरी कामगार पक्ष तुम्हाला देतोय. तुम्ही सर्वजण या निधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, माझ्या सगळ्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून करताय. पण काही लोकांनी वाच्यता केली, मला त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. मी कुणावर टीका करत नाही, मी सर्वांचा आदर करणारा माणूस आहे. त्यांनी सांगितलं बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुखचं जेवढं वय आहे तेवढं आबासाहेबांची यांनी सेवा केली. खरंच सेवा केली की नाही त्याचा खुलासा मी आता करणार आहे. स्वर्गीय आबासाहेबांना 90व्या वर्षी आरोग्याची तपासणी करून घेत असताना मी आबासाहेबांच्या सोबत मुंबईला होतो. 90व्या वर्षी आबासाहेबांनी स्वतःची कपडे स्वतःच्या हाताने धुतली, नातवाला सुद्धा हात लावू दिला नाही. एवढे स्वावलंबी जीवन आबासाहेबांनी जगले. मग यांनी सेवा काय केली मला कळायला मार्ग नाही. यांनी सांगितलं आम्ही आबासाहेबांच्या विचाराचे वारस आहे. होय आहे. इथं उपस्थित सर्व जनता आबासाहेबांच्या विचाराचे तुम्ही सर्वजण वारस आहात.
पण वारसा लावताना काहीतरी तुलना होणं गरजेचं असतं. स्वर्गीय आबासाहेब निष्कलंक जीवन जगले. 94 वर्षापर्यंत आबासाहेबांच्या चारित्र्यावरती एक सुद्धा डाग पडू दिला नाही. हाय काय तुमच्याकडे हे दोन्ही गोष्टी हाय त्या का? या इथल्याच काही नेते मंडळींनी आता अपप्रचार चालू केलेला आहे की बाबासाहेब देशमुख आता अपक्ष आहे म्हण आणि निवडून आल्यावर बीजेपीकडे जाणार आहे. हे बोलण्याची माझ्यावर वेळ या लोकांनी आणली. ज्या ज्या वेळेस आमच्यावरती असा या लोकांनी अविश्वास निर्माण करून तालुक्यात हा विचार आणि हा मेसेज पसरवण्याचं काम केलेलं आहे, तुम्हा सर्वांच्या समोर सांगतो की या ठिकाणी ललित बाबर साहेब आहेत, त्यांना सर्वच माहित आहे. खासदारकीच्या माढा मतदारसंघाच्या ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस मला आणि अनिकेत दादांना बरीचशी प्रलोभन आली पुढून, बऱ्याचशा ऑफर आल्या. कदापि आम्ही त्या ऑफरना भीक घातली नाही, कारण तुम्ही हा पक्ष या तालुक्यात तुमच्या सारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी टिकवून ठेवलाय. स्वर्गीय आबासाहेबांना 60 वर्ष पाठिंबा दिलेला आहे. विशेष करून जो आम्ही बीजेपीला पाठिंबा देणार आहे हा मेसेज आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना, मुस्लिम समाजातल्या लोकांना गुमराह करण्यासाठी हा मेसेज पेरला जातोय. तुम्हाला विश्वास देतो, आम्ही राजकारण सोडू पण या लाल बावटा कदापि खांद्यावर उतरू देणार नाही. तुम्हाला अंदर की बात सांगतो, अंदर की, अंदर की. मागच्या 15 दिवसात एक बातमी आली होती आणि ती सत्य बातमी आहे. त्याचे पुरावे कोणी मागितले तर काही मंडळींकडे त्याचे पुरावे आहेत. ठाकरे साहेबांच्या गटाची काही माणसं बीजेपीच्या काही नेत्यांसोबत चर्चा करत होते, त्याचे फोटो आहेत काही लोकांसोबत. हे का करत होते माहित आहे का? कशासाठी करत होते? भविष्य काळात सत्ता स्थापन करण्यासाठी, स्वार्थासाठी हे दोन्ही गट एकत्र होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर तुम्ही वेळी सावध व्हा. आणि काँग्रेस नेत्यांकडे त्याचे पुरावे आहेत. कदापि काही गोष्टी थांबतोय. अनिकेत दादा स्टार प्रचारक आहेत, त्यांना वेळ देणं गरजेचं आहे. पण तुम्हा सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या 20 तारखेला बॅलेट नंबर 4 नंबरचं नाव आहे बॅलेट मशीनवरचं, डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख. त्याच्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी आहे आणि शिट्टी समोरचं बटन दाबून भरघोस असं मतदान या गावातून आणि